अरे काढ ना पटकन, तू काढ ना रे. अरे पटकन. अरे ड्रायव्हर आहे का?
फोड फोड हा. फोड फोड.
कोण ड्रायव्हर?
अरे.
हा व्हिडिओ पाहून तुम्हाला या भीषण अपघाताची कल्पना आलीच असेल. हा अपघात जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील वाकोद गावाजवळ घडलाय. दुभाजकावर आदळून कारने पेट घेतला होता. अपघातामुळे कारचे दरवाजे लॉक झाले, त्यामुळे कारमध्ये बसलेल्या विवाहितेला बाहेर पडताच आलं नाही. काही सेकंदात कारने पूर्णपणे पेट घेतला आणि आतमध्ये अडकलेल्या एकवीस वर्षीय विवाहितेचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला. जान्हवी मोरे असं या भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेल्या विवाहितेचं नाव आहे. ती सहा महिन्यांची गर्भवती होती. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील बोहार्डी हे जान्हवीचं माहेरचं गाव आहे. दिवाळीनंतर ती माहेरी आलेली होती. दहा दिवस माहेरी राहिल्यानंतर ती पती संग्राम यांच्यासोबत कारने छत्रपती संभाजीनगरला जात होती. कारमध्ये पती पत्नी असे दोघेच बसलेले होते. रस्त्यात वाकोद गावाजवळ त्यांची कार दुभाजकावर आदळली. या अपघातामुळे कारचे दरवाजे लॉक झाले होते. अपघाताचा आवाज ऐकून आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत कारने पेट घ्यायला सुरुवात झाली होती. लोकांनी ड्रायव्हरच्या साईडचा दरवाजा तोडून संग्राम यांना बाहेर काढलं, पण त्यानंतर कार पूर्णपणे पेटली. त्यामुळे बाजूला बसलेल्या जान्हवी यांना बाहेर काढता आलं नाही. त्यांचा कारमध्ये होरपळून मृत्यू झाला. या अपघातात संग्राम यांच्याही पायांना गंभीर दुखापत झाली आहे. जान्हवी यांचा विवाह गेल्या वर्षी मार्च महिन्यात बुलढाणा जिल्ह्यातील कुलमखेड येथील संग्राम यांच्याशी झाला होता. संग्राम यांचा छत्रपती संभाजीनगरला मेडिकल व्यवसाय आहे. घटनेच्या दिवशी दोघे बोहार्डी येथून संभाजीनगरला जात होते, तेव्हाच ही दुर्दैवी घटना घडली. अपघातग्रस्त कार ही सीएनजी इंधनावर चालणारी होती अशी माहिती समोर आली आहे. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.